राज्य क्रीडा दिनानिमित्त panhala तालुक्यातील कळे इथं स्पार्क आणि धर्मराज शूटिंग व्हॉलीबॉल क्लब यांच्यातर्फे शूटिंग बॉल स्पर्धा झाली. ऑलिम्पिक वीर पैलवान खाशाबा जाधव यांना अभिवादन करण्यात आलं. त्यांच्या क्रीडा क्षेत्रातील योगदानामुळेच महाराष्ट्र शासनानं खाशाबा जाधव यांचा जन्मदिन राज्य क्रीडा दिन म्हणून घोषित केलाय. त्यानिमित्त त्यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. panhala तालुक्यातील कळे इथं स्पार्क आणि धर्मराज शूटिंग व्हॉलीबॉल क्लब यांच्यातर्फे क्रीडा दिन साजरा झाला. बाजीराव बंडा पाटील यांच्या हस्ते खाशाबा जाधव यांच्या प्रतिमेचं पूजन करून त्यांना अभिवादन करण्यात आलं. यावेळी वसंत चव्हाण, शरद दंताळ, संजय मेंडुगले यांची प्रमुख उपस्थिती होती. पैलवान खाशाबा जाधव यांनी भारताला पहिलं वैयक्तिक ऑलिम्पिक पदक जिंकून देत त्यांनी जगात भारताची मान उंचावली आहे. त्यांच्या या कामगिरीमुळे महाराष्ट्राचाही गौरव वाढलाय, असं बाजीराव पाटील म्हणाले. क्रीडा क्षेत्रातील योगदानामुळे पैलवान खाशाबा जाधव यांचं नाव अजरामर आहे. त्यामुळे महाराष्ट्र शासनानं खाशाबा जाधव यांचा जन्मदिन राज्य क्रीडा दिन म्हणून घोषित केलाय, असं बाजीराव पाटील यांनी नमूद केलंय. यावेळी जयसिंग प्रभावळे, रवी नलवडे, आबा कालेकर, उमेश कापसे, संजय कालेकर यांच्यासह सर्व खेळाडू उपस्थित होते. दरम्यान स्पार्क आणि धर्मराज क्लबतर्फे शूटिंग बॉल स्पर्धा झाली. दोन्ही क्लबच्या खेळाडूंनी उत्कृष्ट आणि रंगतदार खेळाचं दर्शन घडवलं. या स्पर्धेत आसिफ जमादार यांचा संघ विजेता ठरला, तर यश मानकर यांच्या संघानं उपविजेतेपद मिळवलं.